हेगडेवाराच्या पाठीमागं कोण बसतंय?
जी.
बुलेट दिसती, बुलेट.
होय, सोशल मीडियावर.
ते स्क्रिप्ट करायला लागलेत, ते तुम्हाला मला मॅनिप्युलेट करायला लागलेत, ते तुम्हाला गुमराह मला करायला लागलेत आणि आपण गुमराह होतोय ढोल ताशांमध्ये, डीजे मध्ये.
जी. जी.
आपण खुश आहे, आपण ढोल ताशावर, डीजे वर आपला समाज खुश आहे.
जी. राशन भेटू राहिलं.
दोन लाखाचा डीजे, पाच लाखाचा डीजे.
जी.
बाबासाहेब आंबेडकरांची जयंती तीनशे पासष्ट दिवस विचारांची केली पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे, हे माझं म्हणणं आहे, आपल्या सगळ्यांचं म्हणणं आहे.
हम्म. जी.
कारण आपल्या मतांवरच ही लोक पुढे गेलेली. भीमा कोरेगावचा इतिहास काय सांगतो की या देशामध्ये ज्यांना छळलं होतं, त्रास दिला होता, ज्यांच्यावर अन्याय केला जात होता, अशा अन्यायग्रस्त पाचशे लोकांनी या ठिकाणी पंचवीस हजार पेशव्यांना करा करा कापणारा हा इतिहास या पुण्याचा सुद्धा आहे.
जी. हम्म. जी. जी. जी.
त्याच्यानंतर तुम्ही अठराशे एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यामध्ये सावित्रीबाईंनी शिक्षणाची दारं उघडली.
हम्म. बरोबर.
म्हणजे या पुण्यामध्ये शिक्षणाचं दारं या ठिकाणी पुण्यामध्ये उघडली गेली.
होय.
आणि या पुण्यापासून इथं बाजूला आपण ज्या पंचशील नगराच्या बाजूला एक किलोमीटर अंतरावर येरवडा जेल आहे.
हम्म. हम्म.
या येरवडा जेलमध्ये चोवीस सप चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला एक करार झालेला आहे.
जी.
आणि तो करार काय सांगतो की या करारामध्ये, त्या करारामुळे काय झालं, या देशामध्ये चमचे निर्माण झालेले.
हम्म. जी. चमचा योग.
जे चमचे काय करतात, मनुवाद्यांची चाकरी करतात.
हम्म.
कुणी आमदार होतो, कुणी खासदार होतो, कुणी समाज कल्याण मंत्री होतो.
जी.
म्हणजे पुण्याचा इतिहास काय सांगतो, इथं भयानक आहे, इथं पेशवाई आहे, इथं सदाशिव आहे, शनिवार आहे, इथं नारायण आहे, तुम्ही सगळ्यांना माहित आहे, इथं शनिवार वाडा आहे.
हम्म. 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 जी. जी. जी.
म्हणजे या ठिकाणी ही उभी व्यवस्था करणारी यंत्रणा आहे, विषमतावाद्याचा अड्डा आहे.
जी. जी.
लोक नागपूरला अड्डा म्हणतात आर एस एसचा, परंतु आर एस एसचा अड्डा हा पुणे आहे.
जी.
बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला मतदानाचा अधिकार दिला आहे. माझं शेवटचं वाक्य आहे, या मताची किंमत आपल्या आया बहिणीच्या इज्जतीसारखी आपण जपली पाहिजे, तरच या देशामध्ये खऱ्या अर्थाने परिवर्तन होईल.
बहुत अच्छे. हम्म. हम्म.
त्यांना माहित आहे तुम्ही संख्येने जास्ती आहे, म्हणून त्यांनी ईव्हीएम आणलंय.
जी. जी.
ते ईव्हीएम काय करताय, मॅनिप्युलेट करताय.
हम्म.
त्यांना ज्यांना मतं द्यायचे त्यांना देतात. इकडे सगळेजण मतं बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना देतात, पण जातात गांधीला, जातात गोळवलकरांना.
हम्म. हम्म.
तुम्हाला मला भविष्यामध्ये ईव्हीएम साठी सुद्धा संघर्ष करावा लागेल.
बहुत अच्छे. जी.
कोण लढताय, आपल्याला लढावं लागेल. अरे इथं आज कुठं प्रायव्हेट शाळा केल्या त्यांनी, अरे एक लाख रुपये, दोन लाख रुपये, पाच लाख रुपये डोनेशन द्यावं लागतं.
जी. जी.
कुठं एमबीबीएस ला ऍडमिशन मिळतंय, कुठं आमच्या मुलांना इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळतो. अरे या पवार पाटलांनी काय केलंय, यांच्या खाजगी कॉलेजेस काढलेले आहेत, ते धंदा करतायत.
जी. जी.
बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, यांनी बनसोडेंनी के जी पासून पी जी पर्यंत फोकट शिक्षण मिळालं पाहिजे, मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, ते संविधानामध्ये देत नाहीत ही लोक.
हम्म.
एक जानेवारीला भीमा कोरेगावला, चौदा एप्रिलला जयंती, चौदा ऑक्टोबरला नागपूर, सहा डिसेंबरला आपण कुठं?
जी. जे.
मुंबई.
मुंबई.
संपलं आपलं वर्ष.
जे.
रोज तुम्हाला फुले शाहू आंबेडकर समजावून सांगावं लागेल, महाराला सांगायला लागेल, मांगाला सांगावं लागेल, चर्मकाराला सांगावं लागेल, ढोराला, कैकाड्याला, वडाराला समजावून सांगावं लागेल, तरच. Lord Buddha channel या चॅनलचं मी मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद देतो की एक नवीन अशा प्रकारचा विषय घेऊन संविधानाचा जागर केला पाहिजे, अशा प्रकारचं जे आपण महाराष्ट्रामध्ये एक जे एक चांगलं वातावरण निर्माण करताय त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद.
जे. हम्म. हम्म. जे. धन्यवाद.
आणि आता या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबर नावाचा एक चित्रपट तुम्ही रिलीज आज होतोय असं सांगितलेलं आहे.
जी जी झालाय आज रिलीज.
मला
तब्बल नऊ नऊ थिएटरमध्ये झालाय पुण्यामध्ये.
मला तुम्हाला सव्वीस नोव्हेंबरबद्दलच सांगायचं आहे.
जे.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे भारतीय संविधान या देशाला अर्पण केलं, त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं की आज आम्ही राजकीय दृष्ट्या या देशामध्ये सगळेजण काय झालेलो आहोत, one man one vote one value.
जे. हम्म. जे. हम्म. जे.
परंतु सामाजिक दृष्ट्या आणि आर्थिक दृष्ट्या आजही काय आहोत, विषमता आहे.
हम्म.
जे संविधान चालविणारी लोक, जे सरकार, जे शासन या देशामध्ये येणार आहे त्यांची जबाबदारी ही राहील की सामाजिक आणि आर्थिक दृष्ट्या जोपर्यंत आपण सगळेजण काय येणार नाही, एका पायरीवर येणार नाही, समानतेवर येणार नाही, तोपर्यंत या संविधानाचा खऱ्या अर्थाने अर्थ कळणार नाही.
हम्म. जे. जे.
पंच्याहत्तर वर्षामध्ये काय झालंय, तुम्हाला मला मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, पण या मतदानाचा अधिकाराचा आपण योग्य रीतीने पंच्याहत्तर वर्षामध्ये वापर केलाय का?
हम्म. जे.
माझं ठाम मत आहे, नाही केलेला आहे.
अतिशय महत्वाचा मुद्दा. जे.
आपण पाचशे रुपयाला, हजार रुपयाला, दोन हजार रुपयाला साडी चोळीला, ढोल ताशाला, वडापावला, दारूच्या बाटलीला आपण पंच्याहत्तर वर्षामध्ये आपलं मतदान विकलेलं आहे.
बिलकुल. जे.
म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या या पंच्याहत्तर वर्षाच्या संविधानाच्या या महोत्सवामध्ये आपण पराभूतेकडे चाललेलो आहे.
जे वा.
माझं असं स्पष्ट मत आहे की भारताचा इतिहास हा इतिहास समानतेचा इतिहास आणि विषमतेचा इतिहास आहे.
जे. हम्म. जे.
इथं बनसोडे सरांनी सांगितलं, मनुवादी विषमतावादी लोक अडीच हजार वर्षापासून प्रयत्न करतायत.
जे.
आपण इथं प्रगती पंचशील बुद्ध विहाराच्या समोर आहोत.
हम्म.
अडीच हजार वर्षापूर्वी तथागतांनी हा संघर्ष सुरू केलेला आहे समानतेचा.
हम्म.
म्हणजे या देशामध्ये सर्व समानतेवर नांदली पाहिजेत अशा प्रकारचा विचार अडीच हजार वर्षापूर्वी तथागतांनी सांगितलेला आहे आणि तोच भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला आहे.
हम्म. जे. हम्म.
पण या देशामध्ये हे मनुवादी, विषमतावादी, ब्राह्मणवादी लोक आहेत, हा समतेचा विचार आपल्याला नेहमी ते पराभूत करण्यासाठी विषमता लादण्याचा प्रयत्न करतायत.
हम्म.
आताही त्यांचं सरकार आहे, मनुवाद्यांचं सरकार आहे, ब्राह्मणवाद्यांचं सरकार आहे, विषमतावादी लोकांचं सरकार आहे.
जे.
ते कशाला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान लागू देण्यासाठी प्रयत्न करतील?
हम्म.
ते बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कसं नेस्तनाबूत करता येईल याच्यासाठी ते रोज प्रयत्न करतायत आणि ते चाललंय.
हम्म.
मित्रांनो, आपण खुश आहे.
जे.
आपण ढोल ताशावर, डीजेवर आपला समाज खुश आहे.
जे राशन भेटू राहिलं.
दोन लाखाचा डीजे, पाच लाखाचा डीजे, चाळीसचा थर, पन्नासचा थर हे पुढारी देत आहेत.
जे जे
हे पुढारी वर्गण्या देतात. या वर्गण्यांच्या जीवावर आमच्या तरुणांना झिंग आणतात आणि चौदा एप्रिल आपला तरुण झिंगेने नाचतोय आणि पंधरा एप्रिलला झोपून जातोय.
जे जे
बाबासाहेब आंबेडकरांची जयंती तीनशे पासष्ट दिवस विचारांची केली पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे, हे माझं म्हणणं आहे, आपल्या सगळ्यांचं म्हणणं आहे.
हम्म जे
कारण आपल्या मतांवरच ही लोक पुढे गेलेली.
जे
अरे बहुजन समाज म्हणजे किती आहे? सहा हजार सातशे त्रेचाळीस जातीमध्ये तुम्हाला मला विभागलंय.
जे
अरे या महाराष्ट्रामध्ये शेड्यूल कास्टची लोक एकोणसाठ जातीमध्ये आहेत.
बर.
आता इथं मगाशी सरांनी सांगितलं, अरे काय बौद्धांची जबाबदारी आहे का?
जे
महाराचं काम, मांगाचं काम, चर्मकाराचं काम, ढोराचं काम, वडाराचं काम, काही करायचं काम आहे. सगळ्या लोकांना आपण तयार केलं पाहिजे.
जे
त्या मनुवाद्यांनी तयार केलं ते आता जय शिवाजी, जो छत्रपती शिवाजीराजे जे तुमचे माझे, त्यांनी कशा पद्धतीने तुमच्या माझ्या विरोधात वापरायचा प्रयत्न केला, करतायत आजही आपल्याकडून हायजॅक करण्यात.
हम्म जे हायजॅक केला.
अरे उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परवाला मी एक ठिकाणी ते पाहतोय, हेगडेवाराच्या पाठीमागं कोण बसतंय?
होय. जे
बुलेट दिसती, बुलेट. ते स्क्रिप्ट करायला लागलेत, ते तुम्हाला मला मॅनिप्युलेट करायला लागलेत, ते तुम्हाला गुमराह मला करायला लागलेत आणि आपण गुमराह होतोय ढोल ताशांमध्ये, डीजे मध्ये.
होय, सोशल मीडियावर जे जे
माझं या ठिकाणी आजच्या या पंच्याहत्तर वर्षाच्या या काळामध्ये मला सांगायचंय, आम्ही हारणारी लोक नाहीत.
जे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे संपणारे नाहीत, हे अनंत काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार चालणार आहेत.
हम्म
फक्त तुम्हाला मला त्याच्यावर चालायचंय.
बहुत अच्छे.
आम्ही दुसऱ्यांवर, आम्ही गांधीवर भरोसा करतोय, आम्ही गोळवलकरांवर भरोसा करतोय, आम्ही हेगडेवारावर भरोसा करतोय.
जे
अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर एकदा विश्वास ठेवून बघा, या देशामध्ये सोन्याचा धूर आल्याशिवाय राहणार नाही.
जे
कारण हा देश समतेचा, मानवतेचा हा देश आहे आणि या देशामध्ये सम्राट अशोकाचं राज्य, पाच एप्रिल आपण देशामध्ये सम्राट अशोकाची जयंती साजरी केलेली आहे.
जे
सम्राट अशोकाच्या काळामध्ये सोन्याचा धूर या देशामध्ये निघत होता.
जे
मला तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगायचंय, आपण बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद पराभूत होणारी नाही.
जे
तुम्हाला मला संघर्ष करावा लागेल आणि संघर्षातनच एक ना एक दिवस या लाल किल्ल्यावर फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा निळा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
जे
आपण आशावादी राहूया.
जे
प्रश्न त्याच्यातला एक आहे, त्यांना माहित आहे तुम्ही संख्येने जास्ती आहे, म्हणून त्यांनी ईव्हीएम आणलंय.
जे जे
ते ईव्हीएम काय करताय? मॅनिप्युलेट करताय.
हम्म
त्यांना ज्यांना मतं द्यायचे त्यांना देतात. इकडे सगळेजण मतं बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना देतात, पण जातात गांधीला, जातात गोळवलकरांना.
हम्म हम्म
तुम्हाला मला भविष्यामध्ये ईव्हीएम साठी सुद्धा संघर्ष करावा लागेल.
बहुत अच्छे. जे
कोण लढताय?
आपल्याला लढावं लागेल.
हम्म.
माझ्या मागं कोण आहे कोण नाही, पुढारी कोण आहे कोण नाही, सुदीप गायकवाडला लढावं लागेल, बनसोडे दादांना लढावं लागेल, त्या ताईला लढावं लागेल, आपल्या सगळ्यांना मित्रांनो लढावं लागेल. तरच आपल्याला फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा या राज्यामध्ये, या देशामध्ये, या जगामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.
जे
एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
फुले शाहू आंबेडकरांच्या या चळवळीमध्ये कशी परंपरा ही कायम आहे?
सर, तुम्ही पुण्याचं नाव घेतलं.
होय.
पुणे आपण सगळेजण एक जानेवारीला कुठं जातो?
हम्म. भीमा कोरेगाव.
भीमा कोरेगावचा इतिहास काय सांगतो की या देशामध्ये ज्यांना छळलं होतं, त्रास दिला होता, ज्यांच्यावर अन्याय केला जात होता, अशा अन्यायग्रस्त पाचशे लोकांनी या ठिकाणी पंचवीस हजार पेशव्यांना करा करा कापणारा हा इतिहास या पुण्याचा सुद्धा आहे.
जे हम्म. जे जे जे
त्याच्यानंतर तुम्ही अठराशे एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यामध्ये सावित्रीबाईंनी शिक्षणाची दारं उघडली.
हम्म. बरोबर.
म्हणजे या पुण्यामध्ये शिक्षणाचं दारं या ठिकाणी पुण्यामध्ये उघडली गेली.
होय.
आणि या पुण्यापासून इथं बाजूला आपण ज्या पंचशील नगरच्या बाजूला एक किलोमीटर अंतरावर येरवडा जेल आहे.
हम्म. हम्म.
या येरवडा जेलमध्ये चोवीस सप चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला एक करार झालेला आहे.
जे
आणि तो करार काय सांगतो की या करारामध्ये, त्या करारामुळे काय झालं, या देशामध्ये चमचे निर्माण झालेले.
हम्म. जे चमचायोग.
जे चमचे काय करतात, मनुवाद्यांची चाकरी करतात.
हम्म.
कुणी आमदार होतो, कुणी खासदार होतो, कुणी समाज कल्याण मंत्री होतो.
जे
म्हणजे पुण्याचा इतिहास काय सांगतो, इथं भयानक आहे, इथं पेशवाई आहे, इथं सदाशिव आहे, शनिवार आहे, इथं नारायण आहे, तुम्ही सगळ्या जणांना माहित आहे, इथं शनिवार वाडा आहे.
हम्म. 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 जे जे जे
म्हणजे या ठिकाणी ही उभी व्यवस्था करणारी यंत्रणा आहे, विषमतावाद्याचा अड्डा आहे.
जे जे
लोक नागपूरला अड्डा म्हणतात आर एस एसचा, परंतु आर एस एसचा अड्डा हा पुणे आहे.
जे हम्म.
या देशामध्ये ही मनुवादी व्यवस्था, ही विषमतावादी व्यवस्था, ही ब्राह्मणवादी व्यवस्था तसंच ठेवण्याचं काम या पुण्यामध्ये चालतं.
जे हम्म.
आणि मी तुम्हाला पुण्याचा एक जानेवारी अठराशे अठराचा पण इतिहास सांगितला आहे की या पेशवाईला, या मनुवादाला, या ब्राह्मणवादाला गाडणारी व्यवस्था या पुण्यामध्ये भीमा कोरेगाव हे सुद्धा आहे.
हम्म.
म्हणून घाबरायचं कारण नाही.
जे
ते अठ्ठावीस हजार असू द्या, ते तीन टक्के असू द्या, पण या देशामध्ये जो फुले शाहू आंबेडकरांचा विचारांचा मानणारा माणूस आहे तो त्यांना मतदानाच्या द्वारे कापू शकतो, तलवारीने नाही.
हम्म. जे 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 वा,
बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला मतदानाचा अधिकार दिला आहे. माझं शेवटचं वाक्य आहे, या मताची किंमत आपल्या आया बहिणीच्या इज्जतीसारखी आपण जपली पाहिजे, तरच या देशामध्ये खऱ्या अर्थाने परिवर्तन होईल.
बहुत अच्छे. हम्म हम्म.
काय ताईंनी मगाशी सांगितलं की इथं शिक्षण मिळतंय. अरे कसलं शिक्षण, कसली स्कॉलरशिप?
हम्म. जी.
आपल्याला बनसोडे साहेब तुम्हाला आठवत असेल, इथं बार्टीला आम्हाला आंदोलन करावं लागलं आपल्याला, तेव्हा इथं आम्हाला स्कॉलरशिप दिली जाते.
जी. फेलोशिप बंद केली होती.
इथं फेलोशिप दिली जात नाही. अरे इथं आज कुठं प्रायव्हेट शाळा केल्या त्यांनी, अरे एक लाख रुपये, दोन लाख रुपये, पाच लाख रुपये डोनेशन द्यावं लागतं.
जी. जी.
कुठं एमबीबीएस ला ऍडमिशन मिळतंय, कुठं आमच्या मुलांना इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळतो. अरे या पवार पाटलांनी काय केलंय, यांच्या खाजगी कॉलेजेस काढलेले आहेत, ते धंदा करतायत.
जी. जी.
बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, यांनी बनसोडेंनी के जी पासून पी जी पर्यंत फोकट शिक्षण मिळालं पाहिजे, मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, ते संविधानामध्ये देत नाहीत ही लोक.
जी.
हा फडणवीस नावाचा मुख्यमंत्री आहे, सोळा हजार सतरा हजार प्राथमिक शाळा या ठिकाणी बंद केलेल्या आहेत, कोण बोलत नाही.
जी.
तुम्हाला मला बोलावं लागेल. Lord Buddha चॅनल बोलतंय, मला सांगतंय, आज आपल्याला पर्यंत बोलावं लागेल, सांगावं लागेल, नाहीतर आपण आपलं खुश आहे.
जी. हम्म.
एक जानेवारीला भीमा कोरेगावला, चौदा एप्रिलला जयंती, चौदा ऑक्टोबरला नागपूर, सहा डिसेंबरला आपण कुठं?
जी. जी.
मुंबई.
मुंबई.
संपलं आपलं वर्ष.
जी.
रोज तुम्हाला फुले शाहू आंबेडकर समजावून सांगावं लागेल, महाराला सांगायला लागेल, मांगाला सांगावं लागेल, चर्मकाराला सांगावं लागेल, ढोराला, काही करायला, वडाराला समजावून सांगावं लागेल, तरच आहे. नाही तर बाबासाहेब आपले, आपणच आपल्या बाबासाहेबांचं सगळ्यांचं सांगायचं जोपर्यंत दुसऱ्या समाजामध्ये जाऊन सांगत नाही. आज काय मुस्लिम समाजाची अवस्था, काय आज ख्रिश्चन समाजाची अवस्था, काय आज जैन समाजाची अवस्था, आपल्याला त्यांना मित्रांनो समजावून सांगावं लागेल, त्यांच्यामध्ये बंधुभाव निर्माण करावा लागेल, भाईचारा निर्माण करावा लागेल, आणि तो निर्माण आपण केला पाहिजे, आपण तो करू,
जी. हम्म. जी. जी. वा.
आपण तो करू, कारण भीमा कोरेगावची औलाद आहे, भीमा कोरेगावची औलाद फेल जाणार नाही. एवढंच या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो सांगतो.
जी.
पुण्याचा विषय निघाला म्हणून सांगतो भीमा कोरेगाव.
जी.
आणि इथं पण आहे येरवडा जेल. येरवडा जेलमध्ये चमच्यांची फौज निर्माण झालेली आहे.
जी.
जे आज आमदार दिसतात ना, जे नगरसेवक दिसतात ना, वाघमारे साहेबांनी मगाशी सांगितलं, अरे कुणी कमळावर बसलाय, कुणी पंजावर बसलाय, कुणी घड्याळावर बसलाय. अरे काय का तुम्हाला रिपब्लिकन चळवळ, का तुम्हाला बहुजन समाजाची चळवळ, का तुम्हाला फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा माणूस दिसत नाही?
जी.
दिसला पाहिजे, पुढे आला पाहिजे. चॅनलचा धन्यवाद करतोय.
जी.
आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना प्लॅटफॉर्म नाहीये, कारण त्यांनी सांगितलं काय, नाईन्टी सेव्हन पर्सेंट चॅनल कुणाचे?
जी. जी.
साले अडाणीचे, अंबानीचे. काय दाखवतात ते, काय दाखवतात आपल्या माता माऊलीच्या संदर्भामधले काय इतके घाण घाण प्रकारचे चॅनल्सवर ते कार्यक्रम असतात, आमच्या मुलांवर वाईट संस्कार करतात, काय गाणे लावतात, तो रेतीवाला नवरा पाहिजे, डीजे वाढव तुझ्या आईचे शपथ आहे.
जी. जी. हम्म.
अरे काय गाणे काय?
जी.
त्याच्यात आपल्याला मशगूल केलेलं आहे, आपल्याला गुंडाळून ठेवलेलं आहे, आपल्याला नशा करतायत, आपल्याला ते काय करतायत, भांग पाजतायत.
जी.
आपण त्या भांगेमध्ये मित्रांनो, माता भगिनीनो, माझ्या दोस्तांनो, आपण त्याच्यामध्ये वाहत चाललेलो आहे. अरे बाबासाहेब पुन्हा येणार नाहीत, फुले पुन्हा येणार नाहीत, शाहू महाराज पुन्हा येणार नाहीत. तुम्हाला मला उठावं लागेल.
जी.
उठायची तयारी तुम्ही ठेवली पाहिजे, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
बहुत अच्छी.
धन्यवाद. जय भीम.
जी जी.
आप देख रहे हैं Lord Buddha Tv.